आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक 27 जून शुक्रवार रोजी शहरातील श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयातील वसंतराव खारकर सभागृहात श्री मुक्ती स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते लोककल्याणकारी राजा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयात हातमळतीचा शैक्षणिक साहित्य वाटप सामाजिक उपक्रम तुमच्या आमच्या सहकार्याने या उपक्रमाचे उद्घाटन तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नायब तहसीलदार मदन यादव, के.डी. वाघमारे, संयोजक सुनील गायकवाड, ज्येष्ठ वार्ताहर नारायण पाटील, उपेंद्र बेलुरकर, अंकुश गुंजकर, गटविकास अधिकारी जालना, मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके, मुख्याध्यापक संजय धारासूरकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका सचिव मंजिशा कुलकर्णी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका संघटक शुकाचार्य शिंदे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ठाकूर, पी.के. शिंदे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी छत्रपती शाहू महाराज व हात मळतीचा उपक्रमाचे प्रेरणास्थान कैलासवासी दत्तात्रय हेलसकर यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने तहसीलदार शिवाजी मगर यांच्या हस्ते करण्यात आली. ते म्हणाले की, हातमळतीचा उपक्रम सेलू शहरात हा अभिनव उपक्रम असून या उपक्रमाच्या माध्यमातून मागील 7 वर्षापासून कित्येक गरजू विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. या मिळालेल्या लाभातूनच विद्यार्थी ध्येयापर्यंत जाण्यासाठी कसोटीने अभ्यास करावा आणि मिळणाऱ्या मदतीतून ध्येय साध्य करावे. तसेच या उपक्रमाचे संयोजक सुनील गायकवाड व सहकारी मित्राचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमात शुभेच्छा देत पुढील कार्यक्रम याहीपेक्षा मोठा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच या उपक्रमाचे संयोजक सुनील गायकवाड यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की, मागील 7 वर्षात 2612 विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला असून याही वर्षी लोकसहभागातून उपक्रमाअंतर्गत शहरातील व तालुक्यातील एकूण 6 शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असून याही वर्षी 350 जवळपास विद्यार्थ्यांना मदत मिळणार आहे. हा उपक्रम शहरातील दानशूर व्यक्तींचा आहे. या उपक्रमास वाढता पाठिंबा पाहून आनंद होत आहे. केशवराज बाबासाहेब विद्यालयातील 51 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप करण्यात आले. शुकाचार्य शिंदे यांनी जयंतीनिमित्त अभिवादनपर गीत सादर केले. या गीतातून छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनचरित्र प्रकाश टाकला. त्यांना साथ संगत सुबेत वाटुरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश ढवारे तर आभार मंजुषा कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अण्णासाहेब गायकवाड, विठ्ठल काळे, श्याम मुंढे, बाबासाहेब बदाले, सदाशिव महाजन तथा शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.